हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्याविरुद्ध महिला डॉक्टरला मारहाण केल्याप्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविरोधात सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आले आहे. तर दुसरीकडे महिला डॉक्टरला मारहाण करून देखील संशयिताला अटक करण्यात आली नसल्याने याबाबत संलग्न Centre of India Trade Union C two, Shivkranti Yuva Sangathan doctor sale यांच्या वतीने शल्यचिकित्सक, जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. द्वारका परिसरात एका अपघातग्रस्त रुग्णाला रुग्णालयात घेऊन जाण्याबाबत झालेल्या वादावरून बुधवार दिनांक तेवीस रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास एकशे आठ रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर नाहिल मुस्ताक खतीब यांना रामसिंग बावरी यांनी कानशिलात मारली. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुरुवार दिनांक चोवीस रोजी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देत द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी करून न्याय देण्याची विनंती केली आहे.
रामसिंग बावरी यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली. ॲम्ब्युलन्स आल्यानंतर त्या ॲम्ब्युलन्स बरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींशी अत्यंत उद्धटपणे भाषा तर केलीच, पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती. त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला ॲम्ब्युलन्समध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही, या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ॲम्ब्युलन्समध्ये ॲम्ब्युलन्समधून. तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता. त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता, तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो तो माणूस आहे, तुम्ही माणुसकी धर्म विसरले का, असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्याबरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीयवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो. तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई, कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव करतो.
याच प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊनही पोलिसांनी कुठलीच कारवाई केली नसल्याचा आरोप संलग्न Centre of India Trade Union C two, Shivkranti Yuva Sangathan doctor सेलच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. याबाबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र येत जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त यांना निवेदन देत संशयिताला अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
काल आमच्या महिला डॉक्टर अ, मॅडम नाईल मॅडम यांच्यावरती काल ऑन ड्युटी असताना कॉलवर जात पेशंट घ्यायला जात असताना अचानक त्यांच्यावर पेशंटच्या नातेवाईकांनी हल्ला केला आणि कारण नसताना त्यांना मारहाण केली. तर त्याचा निषेध म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यातले सर्व डॉक्टर्स आणि महाराष्ट्रातले काही डॉक्टर्स सर्व एकत्र येऊन आम्ही सी एसला जिल्हा अधिकारी आणि पोलीस आयुक्त तसेच डी डी यांना आज आमच्या सर्वांच्या वतीने निवेदन देत आहोत आणि आमच्या सुरक्षेचा मुद्दा याच्याबद्दल काय करायचं तर याची विचारणा करणार आहोत.
जो मेरे साथ हुआ ऐसा वो कोई भी डॉक्टर और पायलट ड्राइवर के साथ ना हो, ऐसी मैं विनती करती हूँ और प्लीज़ इसके लिए कड़क से कड़ी कड़क कार्रवाई करी जाए. एक्चुअली वो पेश आरोपी अरेस्ट नहीं हुआ है ना अभी तक, उस पर कुछ भी कार्रवाई नहीं हुई अभी तक. तो मैं चाहती हूँ कि उस पर कार्रवाई हो ताकि पब्लिक में भी थोड़ा वो रहे, डर रहे कि भी डॉक्टर पे हाथ ना उठाए और ना ही ड्राइवर और पायलट पे हाथ उठाए.